Shirdi तील साईबाबा पुण्यतिथी उत्सव हा लाखो भाविकांच्या श्रद्धेचा सोहळा. या पवित्र वातावरणात दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रशासनाकडून भिक्षेकरी धरपकड मोहीम राबविण्यात आली. दर्शनासाठी आलेल्या भाविकांची सोय आणि शिस्त अबाधित ठेवण्यासाठी तब्बल 70हून अधिक भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. परंतु या कारवाई दरम्यान घडलेली एक घटना संपूर्ण शिर्डीकरांना आणि भाविकांना अंतर्मुख करणारी ठरली. सकाळीच पोलिसांनी इतर भिक्षेकऱ्यांसह एका वृद्ध महिलेलाही धरून शिर्डी पोलीस स्टेशनला आणलं. मात्र ही महिला नेहमीच्या भिक्षेकऱ्यांसारखी नव्हती. तिच्या कानात सोन्याचे कुंड, हातात सोन्याच्या बांगड्या, बोटात अंगठ्या, अंगावर सोन्याचा ठसा दिसत होता. तिला पाहून उपस्थितांमध्ये आश्चर्य आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. तपासासाठी नेल्यावर त्या वृद्धेने सांगितलेली कहाणी प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणणारी होती. शांत, किंचित हादरलेल्या आवाजात ती म्हणाली, मी भिकारी नाही, माझं घर आहे, संसार आहे, पोरंबाळं आहेत. मी ना संन्यासी आहे ना आजारी पेशंट. मी फक्त नवरात्रीचा उपवास केला आहे. देवदर्शनासाठी मी इथे आले. मी मुंबईची आहे. तिरुपतीला गेले, गाणगापूरलाही गेले. शिर्डीचं दर्शन बाकी होतं म्हणून आले. मी कुठली चूक केली का? चेहरा थोडा भिकाऱ्यासारखा दिसतो म्हणून सोनं अंगावर घेतलं, पण मला इथं का घेऊन आले माहीतच नाही.
मुंबईवरनं दादरवरनं इकडं आले शिर्डीला दर्शन.
हां.
तिरुपती झाले दर्शन, गाणगापूर झाले, शिर्डीचं नाही झालं म्हणून शिर्डी दर्शनला आले. नवरात्री आज उद्या होत आहे, परवा माझ्या गावी मी जाते. मला पोरं बाळं संसार घर दार सगळं आहे. मी संन्यासी नाही, भिकारी नाही. देवाने सगळं दिलेलं आहे. शिर्डी दर्शनला आले का चूक आहे? बरोबर आहे ना? सगळे येतात ना, तसं आले मी पण.
हे कानातलं सगळं सोन्याचं आहे का?
हा.
पण मग असं हे सोन्यातलं घालून फिरता तुम्ही, एखाद्याने धरलं, अडवलं, काही झालं म्हाताऱ्या माणसाचं.
आता कोण काय, आम्हाला मराठी येत आहे, तेलुगू आहे, आम्ही शिकलेले आहे एवढं. बिकले तर कसं काय नसलं भिकारी सारखंच तोंड चांगलं दिसत नाही.
काय शिक्षण झालेलं आहे तुमचं?
दहावी मराठी, तेलुगू आहे आम्ही.
दहावी मराठी. नाही, तुम्ही असं हे सगळं सोनं घातलेलं आहे, तुम्ही वयोवृद्ध आहात, एखाद्याने अडवलं, काही झालं कमी जास्त, मग एवढं सोनं कशाला घालून फिरायचं?
झालं आता, उद्या झाले की परवा जाणारच. झोपल्या ठिकाणी कोण एवढं काय झोप लागतंय म्हातारीला. इथे शाही दर्शनला हाल घेतले मी.
हा का?
हालमध्ये हा सगळं चांगले माणसं आहेत, त्याच्याबरोबर लेडीज बरोबर मी झोपते. ते लोक बी आमच्यासारखंच सोनं बिनं घातले.
मग आता का म्हणून आणलं तुम्हाला इथं? काय गरज आहे आता इकडे का बरं आणलं?
काय माहिती त्यांना काय बिमारी आली, इकडे आणलेत. तुम्ही काय बोलायला लय राग आलाय. मी काय पेशंट आहे? हा, मी काय विनाकारण गाडीमध्ये आणलेत.
बर. नवरात्रीचा उपवास आहे तुम्हाला?
हा, नवरात्र जगतमाताचा उपवास आहे, खोटं सांगत नाही.
ते पाणी दे त्यांना, पाणी.
तिच्या या बोलण्याने आम्हीही काही क्षण स्तब्ध झालो. सोन्याने सजलेली ती वृद्धा खरोखरच भाविक आहे का, की मागे दुसरी काही गोष्ट दडली आहे? पण तिच्या ओठातून उमटलेले शब्द प्रत्येकाला अंतर्मुख करून गेले. करोडोंचे श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीत एका सामान्य वृद्धेला भिकाऱ्यांच्या रांगेत उभं करावं लागणं ही एक दुर्दैवी वेळच होती. आजच्या या घटनेने एक प्रश्न मात्र प्रत्येकाला विचार करायला लावतो. माणसाचं खरं रूप सोन्यात नाही, कपड्यातही नाही, तर त्याच्या अंतःकरणात असतं. एखादी आई, एखादी वृद्धा जेव्हा आपलं दुःख मांडते तेव्हा त्या शब्दांमागे किती वेदना दडलेल्या असतात हे कळायला अवघड नसतं. कदाचित पोलीस तपासात सर्व गोष्ट उघड होईल, पण जर तिचं म्हणणं खरं असेल तर देव करो अशी वेळ कधी कोणावरही येऊ नये. सोन्याचे दागिने अंगावर असले तरी एकटेपणाच्या किंवा गैरसमजुतीच्या क्षणी माणसाला किती असहाय्य वाटू शकतं याचं हे हृदय पिळवटून टाकणारं चित्र आज शिर्डीत पाहायला मिळालं. या घटनेने एक गंभीर संदेश दिला. भिकाऱ्याच्या वेशातलं सोनं सहज नजरेत येतं, पण एखाद्या वृद्धेच्या मनातलं दुःख मात्र डोळ्यांनी नव्हे तर हृदयानेच पाहावं लागतं.